रामकृष्ण हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला एकादशी विशेष पंढरीच्या पांडुरंगाचे अगदी सहज म्हणता येणारे खूपच ठेक्यात असे भजन ऐकवणार आहे. भजन तुम्हाला आवडेलच, जणू काही तुम्ही या भजनामध्ये रंगून जाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. मनात भरली पंढरी बाई जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी बाई जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी बाई जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी बाई जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागेचं वाळवंट तिथे चामूच वैकुंठ. चंद्रभागेचं वाळवंट तिथे चामूच वैकुंठ. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी बाई जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी बाई जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरला तुकोबा मुखात भरला ज्ञानोबा. मनात भरला तुकोबा मुखात भरला ज्ञानोबा. डोळ्यानं पाहिन विठोबा बाई हसत नाचत. डोळ्यानं पाहिन विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी बाई जाईन म्हणत माहेरी. मनात भरली पंढरी बाई जाईन म्हणत माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सगळे जाऊ ग पंढरपूर पाहू ग.
आपण सगळे जाऊ ग, पंढरपूर पाहू ग, हरीचं दर्शन घेऊ ग बाई हसत नाचत. हरीचं दर्शन घेऊ ग बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी बाई जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी बाई जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत.